नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज मी जे तुम्हाला सांगणार आहे कदाचित हे तुम्ही ऐकलंही असेल, पण आज मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. समजा तुम्हाला बँकेने एक ऑफर दिली की दररोज सकाळी सहा वाजता तुमच्या खात्यात आपोआप आठ हजार सहाशे चाळीस रुपये जमा होतील व ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजेच्या आत खर्च करायचे आहेत. जर तुम्ही ते खर्च केले नाहीत तर तुमचे बॅलन्स शून्य होऊन जाईल. अशा वेळी आपण काय कराल? शक्य तेवढ्या लवकर ए टी एम गाठून ती रक्कम काढून आवश्यक बाबींवर ताबडतोब खर्च कराल किंवा हवी तशी खर्च कराल, ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला खर्च करता येईल त्या पद्धतीने, व एकही रुपया तुम्ही बुडू देणार नाही. मित्र हो, आपल्याला प्रत्येकाला निसर्गरूपी बँकेने असेच अनमोल असे वेळेचे खाते दिले आहे. त्यात दररोज सकाळी आठ हजार सहाशे चाळीस सेकंद जमा होतात. ते जर आपण चोवीस तासाच्या आत योग्य बाबीवर खर्च केले नाहीत तर शून्य होऊन जातात. गेलेला एकही क्षण पुन्हा कधीही परत येत नाही किंवा तो पैशाप्रमाणे साठवूनही ठेवता येत नाही. एवढंच काय तर कितीही पैसे मोजून तो विकतही घेता येत नाही. म्हणजेच time never come back, time is more than money. म्हणून मित्रांनो, आपल्याला निसर्गरूपी आयुष्याने दिलेलं जे वेळेचं महत्त्व आहे ते आपल्याला पटवून घ्यावं लागेल आणि ते समजून घ्यावं लागेल की आपण आपला वेळ कुठे खर्च करायला पाहिजे, कुठल्या गोष्टींसाठी खर्च करायला पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ आपणास कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.